नमस्कार, स्वाद जेवणा जेवणाच्या चॅनलमध्ये आज आपलं स्वागत आहे. आज मी उपवासाची खिचडी बनवणार आहे, तर ते आता करूया. साहित्य शाबू आणि ते एक सहा सात मिरची, आपली खिचडी चांगली आता परतून झालेली आहे, तयार झाली खिचडी आपली. मी एक वाटी शाबू रात्री भिजत घातलेलं होतं हे. आणि आता मी हे खिचडी झाली की लगेच शेंगदाण्याचं बेसन दाखवणार आहे तुम्हाला. झाली आपली खिचडी बनवून, खूप साधी सोपी आहे आणि शाबू छान भिजला की छान खिचडी होते. मीठ पण आपल्या चवीनुसार घालायचं. आता मी शेंगदाण्याची ही आमटी बनवणार आहे खिचडीबरोबर खायला. तर काही ठिकाणी शेंगदाण्याचं बेसनही म्हणतात. त्यासाठी शेंगदाण्याचे थोडेसे कूट घे शेंगदाणे घेतलेत आणि चार पाच हिरव्या मिरच्या आहेत आणि चवीनुसार मीठ घालायचे. आता आमटीसाठी हे मिरची मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे आणि शेंगदाणे पण बारीक करून घेणार आहे. गॅसवर पातेलं ठेवलंय. आता मी आमटी बनवून घेते शेंगदाण्याची किंवा बेसनही म्हणू त्याला आपण. थोडंसं तेल घातलंय.
आणि आता मिरची वाटण करून घेतलं मिक्सरला बारीक. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आणि हे मी शेंगदाणे असे बारीक करून थोडंसं पाणी घालून बारीक करून घेतले. तेच आता आपण बारीक केलेले शेंगदाणे थोडंसं चवीनुसार मीठ घालते. आणि आणखी थोडंसं पाणी, मिक्सरचं भांडं चाळून घेतलंय, थोडंसं पाणी पण घालते. हे आपले शेंगदाण्याची आमटी किंवा बेसन म्हणू शकता, ते तयार आहे. एक चांगली आता उकळी येऊ दे. आता ही आपले शेंगदाण्याची आमटी तयार झालेली आहे. उकळी पण इथे मस्त, बेसनही म्हणू शकतो. काही जणांना कोरडी खिचडी खाऊ वाटत नाही अशी नुसती, तर हे शेंगदाण्याची आमटी बरोबर छान लागते, करून बघा. आज चतुर्थी आहे त्याच्यामुळं मी खिचडी आणि आम शेंगदाण्याची आमटी बनवली. तुम्ही करून पहा, छान उकळी येते. आणि आता आपली ही उकळी मस्त आली की ही शेंगदाण्याची आमटी तयार झाली. आपली उपवासाची आता खिचडी बनवून तयार झाली आहे आणि हे शेंगदाण्याची बेसनही तयार झाले, म्हणजे आमटी शेंगदाण्याची. आणि हे गोड दही घेतलेलं आहे, ज्यांना आवडेल ते म्हणजे खिचडीवर खाऊ शकतात. आणि आता ही मऊसूद झाली आपली शाबूची खिचडी, म्हातारा माणूस सुद्धा खाईल इतकी मऊसूद झाली. तर करून बघा, आवडलं तर शेअर करा, लाईक करा. ज्या प्रतिक्रिया असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा, मी काही त्यात बदल करेन, आणखीन चांगले रेसिपी करण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.